नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी महत्त्वपूर्ण आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला तर पाहूया स्पष्टीकरण. आताची मोठी खुशखबर, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दोन महत्त्वपूर्ण निर्णय मंजूर, जाणून घ्या नवीन अपडेट या संदर्भामध्ये. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, शासनाने कर्मचाऱ्यांसाठी केले दोन निर्णय निर्गमित. राज्य कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय खर्चासाठी आणि अर्जित रजा रोखीकरणाच्या संदर्भात महत्त्वपूर्ण परिपत्रक, जाणून घ्या सविस्तर माहिती. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना होणार मोठा फायदा. चला तर पाहू दोन निर्णयाचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहू दोन शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. शासन निर्णय क्रमांक एक, राज्य कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय खर्चाकरिता शासन मान्यता देण्यात आलेल्या खाजगी रुग्णालयाची यादी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक अकरा दहा दोन हजार तेरा रोजीच्या निर्णयानुसार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की सरकारी कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांना खाजगी रुग्णालयात घेण्यात आलेल्या गंभीर आणि तसेच विशिष्ट उपचार यावरील खर्चाची शासकीय रुग्णालयाप्रमाणे प्रतिपूर्ती अनुज्ञेय करता शासन मान्यता देण्यात आलेल्या खाजगी रुग्णालयाच्या अद्ययावत यादीशिवाय इंडियन कॅन्सर सोसायटी महाराष्ट्रातील संलग्न असणाऱ्या संस्था व रुग्णालयाची यादी सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की यामुळे सरकारी कर्मचारी तसेच त्यांच्या कुटुंबियांना खाजगी रुग्णालयात घेण्यात आलेल्या गंभीर तसेच सरकारी रुग्णालयाप्रमाणे किंवा सरकारी रुग्णालयाप्रमाणे प्रतिपूर्ती अनुज्ञेय करता दिनांक अकरा सात दोन हजार तेरा पर्यंत शासन निर्णयास मान्यता देण्यात आलेली खाजगी रुग्णालयाची शिवाय कॅन्सर इंडियन सोसायटीच्या महाराष्ट्र संलग्न असणाऱ्या संस्था तसेच रुग्णालयाची अद्ययावत यादी यामध्ये प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर आजार व शासन मान्य रुग्णालयाची नावे संदर्भित शासन निर्णयात निर्णयात दिले आहेत करता नमूद केले आहे. या संदर्भातील सविस्तर GR आपण पाहू शकता. हा GR ची लिंक आहे, ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात आली आहे. यामध्ये सर्व रोगांचे नाव दिलेली आहेत. शासन क्रमांक दोन हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे. हाही अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय असल्यामुळे पाहूया. अशासकीय प्राथमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना अर्जित रजा रोखीकरण संदर्भात प्राथमिक शिक्षण संचालनालय कार्यालयामार्फत दिनांक तीस पाच दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार खाजगी शाळांमधील मुख्याध्यापकांना अर्जित रजा रोखीकरणाचे प्रस्ताव प्राप्त झाल्यास प्रकरणी निकाल काढण्या निकाली काढण्याकरिता संचालनालयाच्या स्तरावरून मार्गदर्शन, शिक्षण अधिकारी, प्राथमिक अधीक्षक, वेतन पथक, प्राथमिक बुलढाणा यांनी विनंती केलेली होती. यानुसार प्राथमिक संचालक कार्यालयाकडून परिपत्रक निर्गमित करण्यात आले होते. यानुसार यामध्ये नमूद करण्यात आले की खाजगी शाळेतील कर्मचारी सेवा शर्ती नियम नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी नियम सोळा मधील अठरा ब नुसार फक्त मुख्याध्यापक शाळामधील मुख्याध्यापकाला माध्यमिक शाळेमधील मुख्याध्यापकाला प्रत्येक वर्ष करिता पंधरा दिवसांची अर्जित रजा अनुज्ञेय आहे, तर खाजगी शाळातील मुख्याध्यापकांना अर्जित रजा रोखीकरण अनुज्ञेय नाही असेही नमूद करण्यात आले होते. याशिवाय नियम एकोणीस नुसार कोणत्याही कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सुट्टी अथवा तिच्या भागाचा काही भाग प्रतिबंध करण्याकरता मुख्याध्यापक कर्मचाऱ्यांना शिक्षण अधिकारी यांची पूर्व परवानगी आवश्यक असेल असेही नमूद करण्यात आले होते. जर एक सात दोन हजार पंच पंच्याण्णवच्या निर्णयानुसार प्राथमिक शिक्षण मुख्याध्यापक यांना अर्धवेतनी रजेऐवजी मिळणारी अर्जित रजा ही दहा दिवस मान्य करण्यात आली आहे. तथापि सदर आदेशामध्ये अर्धवेतनी रजाऐवजी मिळणाऱ्या अर्जित रजेचे रोखीकरण करता येत नसल्याने करता येत नसल्याने ही बाब महत्त्वाची नमूद करण्यात आली आहे. तर खाजगी शाळेतील मुख्याध्यापक हे एकोणीसशे एक्क्याऐंशी नियमावलीमध्ये नसल्याने खाजगी प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकांना अर्जित रजा अनुदेय राहणार नाहीत असे नमूद करण्यात आले आहे. करिता हे पत्रही सुद्धा येथे आपण देत आहोत, आपण वाचून घेऊ शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्यासाठी व्हायरल केला आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.